पंढरपूर तालुक्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला असून पुणे जिल्ह्यातील वीटभट्टीची उचल म्हणून घेतलेली रक्कम परत दिली नाही म्हणून एका वीटभट्टी कामगाराला चक्क किडनॅप करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. मात्र पंढरपूर तालुका पोलिसांच्या सतर्कतेमुळे सदर व्यक्तीची सुखरूप सुटका झाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी रवींद्र ईश्वर वायदंडे, वय 49, व्यवसाय वीटभट्टी कामगार, राहणार देगाव यांनी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केली होती. सदर फिर्यादीमध्ये त्यांनी 20 जानेवारी 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मुलगा रोहित रवींद्र वायदंडे, वय वर्ष 24, राहणार देगाव याला मौजे बिटरगाव पाटीच्या पुढे रस्त्यावरून आरोपी आबा कसबे आणि त्यांचा एक साथीदार या दोघांनी काळ्या रंगाच्या चार चाकी गाडीमध्ये घालून पंढरपूर तालुक्यातल्या सुस्ते गावच्या दिशेनं घेऊन गेले असल्याची तक्रार दाखल केली होती. याचबरोबर सदर तक्रारीमध्ये भोर तालुक्यातील खेड शिवापूर येथील वीटभट्टी चालक आबा कसबे आणि एक अनोळखी इसम यांच्या नावे त्यांनी सदर तक्रारीत दाखल केलं होतं. मुलाच्या अपहरणाची तक्रार पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडे दाखल केली होती. अपहरण केल्याची तक्रार दाखल होताच पंढरपूर तालुका पोलिसांनी सूत्र हलवत दिनांक 20 जानेवारी रोजी मध्यरात्री सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी नाकाबंदीचे आदेश जारी केले. घटनेची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन माळी आणि पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या विशेष तपास पथकानं पंढरपूर तालुक्यातील विविध ठिकाणी नाकाबंदी करून आरोपीचा शोध सुरू केला. यानंतर अवघ्या काही तासातच पंढरपूर तालुका पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली. सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली काळ्या रंगाची कारही हस्तगत करण्यात आली. गुन्ह्यातील सर्वच आरोपींना अटक करण्यात आली असून अपहरण करण्यात आलेल्या मुलाची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. याबाबत संबंधित पीडित मुलांना सविस्तर माहिती दिली असून संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पीडित मुलगा हा वीटभट्टी कामगार आहे. त्यांनी खेड शिवापूर येथील वीजभट्टी मालकाकडून 5 लाख रुपयांची उचल घेतली होती. त्यापैकी 2.5 लाख रुपयांची रक्कम त्यानं वीटभट्टी मालकाला परतही केली होती. मात्र उरलेली 2.5 लाख रुपये रक्कम परत देण्यासंदर्भात संबंधित वीटभट्टी मालकाकडून त्याला तगादा लावला जात होता. मात्र उचल घेतलेल्या 5 लाखांपैकी 2.5 लाख परत दिल्यानंतर उरलेली रक्कम 2.5 लाख रुपये पुढील वर्षी देण्याचं ठरलेलं सुद्धा होतं. त्याप्रमाणे त्यांनी होकारही दिला होता असं पीडित मुलाचं म्हणणं आहे. मात्र उचल घेतलेली रक्कम परत न मिळाल्यानं संबंधित व्यक्तीनं अपहरण केलं असल्याचा आरोप पीडित व्यक्तीनं केला असून गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आलेल्या गाडीमध्ये बेकायदेशीर शस्त्र सुद्धा आढळले असल्याचं कबूल केलंय. त्यामुळं गुन्हेगार पुढे काय करणार होते याचा अंदाज न लावलेलाच बरा. पोलिसांच्या सतर्कतेमुळे पीडित मुलाचा जीव वाचला आणि आरोपीलाही अटक झाली. आर्थिक देवाणघेवाण आर्थिक देवाणघेवाणीतून एखाद्याच्या जीवितात धोका निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य पुन्हा एकदा घडलं. मात्र पंढरपूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे निष्पाप मुलाचा जीव वाचला आणि आरोपीला अटक झाली. याबाबत स्वतः पीडित मुलानं प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमका हा पीडित मुलगा काय म्हणाला.
मी रोहित रवींद्र वायदंडे, राहणार देगाव. मी माझ्या मित्रासोबत धाब्यावर जेवण्यासाठी गेलो होतो. तिथून जेवण करून माघारी येताना बिटरगाव येथे मला गाडी दाबली, मी खाली पडलो. त्यानंतर मला दोघा तिघांनी गाडीत उचलून टाकला. मग तिथून नेलं, माझ्या तोंडाला बांधलं, हात बांधलं, कोयता नरड्यावर ठेवला. कुरुल कामती रोडनं नेलं. सोलापूरमध्ये गेलो आम्ही. सोलापूरमध्ये गाडी थांबवली, त्यांनी दारू घेतली. मला काय असं बांधलेलं होतं. तिथनं आम्ही हायवेनं मला घेतलं, हायवेनं गाडी घेतली.
बर.
टोल नाक्यापाशी त्यांनी टोल नाका तोडला. त्या मोहर गेल्यानंतर गाडी बंद पडली, तिथनं मी पळालो.
बर. पुढं कुठं तुम्ही थांबला मग पळून घेऊन जाऊन?
त्याला मी हायवेला आलो डबल हाय असं.
हं.
पाठीमागून पोलिसांची गाडी आली.
हं.
साहेबांना उचललं, तिघांना पण मारला आम्हाला.
हं. हं.
गाडीत बसवलं. जिथं गाडी बंद पडली तिथं नेलं. गाडीत चौकशी केली, चेक केली, त्यात काय मोबाईल गावले. साहेबांनी जप्त केले. तिथून आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं. हत्यारही गावली. त्यातनं पोलीस स्टेशनला नेलं. चौरे साहेब, मुजावर साहेब हे सगळे तिथं आले, ते पाटील साहेब हे, त्यांनी सहकार्य भरपूर केलं. आणि तिथून आम्ही इकडे नंतर आलो.
बरं, त्यांच्यामुळं?
त्यांच्यामुळे जीव वाचला माझा.
कोणामुळं?
मुजावर साहेब, चौरे साहेब, पाटील साहेब.
बरं. हे आरोपी आता सध्याला काय अटक आहेत का?
अटक आहेत.
नेमकं काय तुमचं काय वाईट होतं, भांडण होतं?
वीटभट्टी उचल होते.
माघारी किती उचल घेतली तुम्ही?
5 लाख.
5 लाख रुपये.
2.5 लाख माघारी दिले.
माघारी किती?
अडीच दिले.
बरं, देणं किती होतं?
अडीच नंतर देतो म्हणलेले, ते मान्य पण झाले.
देण्याचा काय वायदा केला का?
हा, केलता दिवाळीनंतर मोर्चा वर्षी. हो बोलले होते.
म्हणून गेले.
हो म्हणून गेलते.